तर सत्ता टिकवायची असेल तर सर्जरी करावीच लागेल असं म्हणतायत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. संघानं हा भाजपला सल्लाच दिलाय. सूत्रांची माहिती समोर येते. महाराष्ट्रात सत्ता टिकवायची असेल तर बदल करावा लागेल. संघाकडनं भाजप नेत्यांना सल्ला दिल्याची माहिती भाजपचे नेते आणि राज्यातील मंत्र्यांनीच पुण्यातल्या संघ कार्यालयात महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेत असताना दिली आहे. संघ कार्यालयातील बैठकीमध्ये लोकसभेतील पराभवाबद्दल चिंतन केलेलं आहे. राज्यातील सद्यस्थिती ही भाजपसाठी सकारात्मक नाहीये. संघानं भाजप नेत्यांना ही माहिती दिल्याची सूत्रांची माहिती आहे. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया काय महत्त्वाचे मुद्दे हे संघाने ठेवलेले आहेत भाजपसाठी. विधानसभेकडे लक्ष, संघ दक्ष. राज्यामध्ये सत्ता टिकवायची असेल तर महत्त्वाचे बदल करावे लागतील असं संघानं म्हटलंय. महायुतीच्या कामगिरीबद्दल संघाकडनं चिंताही व्यक्त करण्यात आली आहे. राज्यातील सध्याची स्थिती ही भाजपसाठी सकारात्मक नाही हे देखील अधोरेखित करण्यात आलंय. राज्यातील ट्रेंड बदलण्याची शक्यता कमी असल्याचं देखील संघानं म्हटलंय. तर लोकसभेला असलेला नरेंद्र मोदी फॅक्टर हा विधानसभेवेळी नसेल हे देखील संघानं स्पष्ट केलंय. भाजपला मोठी सर्जरी करावी लागेल तरच राज्यात कमबॅक करता येईल असं संघानं म्हटलंय. महाराष्ट्रात अनेक प्रकारच्या विचारधारा, सगळ्यांना हिंदुत्वाच्या छताखाली आणणं हे कठीण आहे हे देखील संघानं अधोरेखित केलंय. त्यामुळे विधानसभेकडे लक्ष ठेवलेलं आहे आणि त्यामुळेच संघानं काही महत्त्वाच्या सूचना या भाजपला केलेल्या आहेत. महत्त्वाचा सल्ला दिलेला आहे आणि या सल्ल्यामधनं अनेक महत्त्वाचे मुद्दे हे उपस्थित केलेले आहेत. तर सत्ता टिकवायची असेल तर काही ऑपरेशन्स करावे लागतील, अंतर्गत बदल हे करावे लागतील असंही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं म्हणणं आहे. आणि हे बदल केल्यानंतरच थोडाफार राज्यातल्या विधानसभेवेळी बदल दिसेल असा त्यांचा अंदाज आहे. मात्र फारसा ट्रेंड बदलणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सध्याचा जो ट्रेंड आहे तो ट्रेंड कायम राहण्याची शक्यताही त्यांनी व्यक्त केली आहे.